एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत गावठी कट्टा बाळगणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. नाशिकच्या येवला तालुक्यातील ग्रामीण भागात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं असून पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन राबवत येवला तालुक्यातील आंबेगाव येथून ऋषिकेश मोतीराम माळी व निफाड तालुक्यातील मरळगोई येथून सोपान निवृत्ती जगताप या दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यात एक गावठी कट्टा व तीन जिवंत काडतुसं मिळून आले आहे. पोलिसांनी आर्म ॲक्ट अंतर्गत दोघांवर गुन्हा दाखल केला असून या कारवाईसाठी लासलगाव पोलिसांची देखील मदत घेण्यात आली. या कारवाईसाठी येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्यासह पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बहिर, पोलीस नाईक सचिन वैरागर, पोलीस अंमलदार पंकज शिंदे, सागर बनकर, दीपक जगताप, नितीन पानसरे, लासलगाव पोलीस स्टेशनचे सुजय बारगळ, संदीप डगळे आदींनी परिश्रम घेतले.
येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील आंबेगाव येथील इसम नामे ऋषिकेश माळी या व्यक्तीकडे गावठी कट्टा असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने अ, काल रात्री आम्ही कोम्बिंग ऑपरेशन राबवले. त्यामध्ये अ, दोन इसमांना ताब्यात घेण्यात आले. त्याच्यामध्ये दुसरा इसम हा सोपान निवृत्ती जगताप, राहणार मरळगोई, तालुका निफाड अ, येथील अ, होता. त्याला ताब्यात घेऊन त्यांच्याकडून अ, एक गावठी कट्टा व तीन जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. स- अ, सदर का- कारवाई येवला तालुका पोलीस स्टेशन अ, येथील P S I Bahir, P C Sagar Bankar, P C Shinde, P C Jagtap अ, सह अ, येवला अ, लासलगाव पोलीस स्टेशन अ, येथील कर्मचारी अ, बारगळ व असे मिळून अ, कामगिरी केली.